जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातून जाणाऱ्या महामार्गावर असलेल्या स्वर्गीय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख ट्रक टर्मिनल्ससमोर एक आयशर वळण घेत असताना बाजूने चालणाऱ्या दुचाकीवर पलटून मोठा अपघात झाला आहे. सुदैवाने या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी सदैवाने ट्रक चालक व दुचाकी चालकाचे प्राण बालंबाल वाचल्याचे समोर आले आहे. नंदुरबार शहरातून जाणाऱ्या महामार्गावरील धुळे चौफुली ते जगतापवाडी चौफुली दरम्यान असलेल्या स्वर्गीय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख ट्रक टर्मिनस समोरच्या धोकेदायक वळणावर कर्नाटक येथून सुपारी घेऊन निघालेला अहमदाबादकडे जाणाऱ्या सुपारी वाहून नेणारा या आयशर ट्रक चालकाचे वळणावर वाहनावरील ताबा सुटल्याने ट्रक जवळून जाणाऱ्या मोटरसायकलवर होऊन पलटी झाला असून, याचवेळी मोटरसायकल चालकाने प्रसंगावधान राखत दुचाकीस्वाराने आयशर पलटी होत असल्याची कल्पना येताच दुचाकीवरून उडी मारल्याने मोठा अनर्थ टळला आहे. या भीषण अपघातात दोघे ट्रकचालक व मोटरसायकल चालक बालंबाल वाचल्याचे समोर आले आहे. दोघांनाही किरकोळ दुखापत वगळता या अपघातातील दोघेही चालक तसेच दुचाकीस्वार हे किरकोळ जखमी झाले असून त्यांना तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून, मात्र या अपघातात दुचाकी आयशर खाली येऊन पूर्णतः चक्काचूर झाली आहे. दैव बलवत्तर होत म्हणूनच दुचाकीस्वार वाचला असून या अपघातप्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.